विश्वास माझा तो विश्वास, माझा तो विश्वास पांडुरंगे. महाराज काय म्हणतात की जन्मोजन्मीच आम्ही त्याच आणि माझं नातं कसं आहे म्हणजे मी दास आहे त्याचा दास. पुढील जी भक्ती आहे ती सख्य भक्ती. सख्य म्हणजे मी भगवंत आणि मी, जसं की कृष्ण आणि सुदामा हे कसे सख्य मित्र होते, अशी सख्य भक्ती. आणि शेवटचा जो प्रकार आहे भक्तीचा तो आत्मनिवेदन. आत्मनिवेदन म्हणजे फक्त देव आणि मी, म्हणजे देवाला पूर्ण समर्पित होणं. असे हे भक्तीचे 9 प्रकार आहेत. आणि या 9 प्रकारापैकी एखादा तरी प्रकार भक्तीचा मनाभावाने जर तुम्ही केला तरी ती भक्ती देवाला प्रिय आहे. आता ही भक्ती करणारे जे भक्त आहेत त्या भक्ताचे सुद्धा शास्त्रकार 4 प्रकार सांगतात. भक्ताचे किती? 4 प्रकार आहेत महाराजा. एक अर्थ, जिज्ञासा, अर्थार्थ आणि ज्ञानी. आता अर्थ भक्त म्हणजे काय? एखादा मनुष्य आपली संपत्ती संपल्यानंतर देवाची भक्ती करतो, तो अर्थ भक्त.